नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. चुनाभट्टी स्थानकावर महिला पोलीस हवालदारानं धाडस दाखवून एका महिलेला वाचवलंय. मुंबई लोकलला लाईफलाईन म्हणून ओळखलं जातं, कारण लाखो मुंबईकर रोज या लोकलमधून प्रवास करीत असतात. लोकलमधील गर्दी सुद्धा प्रचंड असते, जी अनेक वेळा अपघातांचं कारण सुद्धा ठरते. 6 फेब्रुवारीला चुनाभट्टी रेल्वे स्थानकावर एक धाडसी घटनेनं मात्र सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. एक महिला प्रवासी लोकलमधून उतरत असताना तिचा ड्रेस एका दुसऱ्या महिलेच्या बॅगच्या चैनमध्ये अडकला आणि धावत्या लोकल सोबत ती सुद्धा ओढली गेली. या महिलेला सोडवण्याचा प्रयत्न करीत असताना तिथे असणाऱ्या पोलीस हवालदार रुपाली कदम यांनी तत्परता दाखवत धाडस दाखवून या महिलेला बाजूला खेचलं. या दोघीही प्लॅटफॉर्मवर पडल्या आणि नंतर इतर प्रवाशांनी लोकल पासून त्या दोघींना दूर खेचलं. यामुळे मोठा अनर्थ टळला आणि मोटरमननं सुद्धा लोकल थांबवून आणखी मोठा अनर्थ होण्यापासून वाचवला. यावेळेस रुपाली कदम यांच्या त्वरित कारवाईमुळे आणि तत्परतेमुळे या महिलेचे प्राण वाचवले गेले. त्यांच्या या धाडसी कृत्याचं सर्वत्र कौतुक होत आहे. डहाणूमध्ये दुर्मिळ उडणारा सोनसर्प आढळलेला आहे. डहाणू तालुक्यातील बंगल्यांच्या बांधकाम परिसरामध्ये 4 फेब्रुवारी रोजी दुर्मिळ उडणारा हा साप जो आहे, ज्याला ओरानेट फ्लाइंग स्नेक म्हणून ओळखलं जातं, हा साप आढळला. हा साप फार क्वचितच दिसतो आणि तो मुख्यतः सिंधुदुर्ग, गडचिरोली आणि रायगड जिल्ह्यामध्ये आढळतो. बंगल्याच्या बांधकामासाठी मागवलेल्या चिऱ्यांच्या ट्रकमधून हा सर्प डहाणूमध्ये आला असावा अशी शक्यता वर्तवण्यात येते. कामगारांनी पाईपमध्ये साप पाहिल्यानंतर वन विभागाला याबाबत माहिती दिली आणि वाईल्ड लाईफ वेलफेअर असोसिएशनच्या मदतीनं सापाला वाचवण्यात यश आलं. हा साप एका झाडाहून दुसऱ्या झाडावर उडू शकतो आणि त्याचं शरीर पसरून उडी मारताना ते तरंगत सुद्धा. यावर पालघर जिल्ह्यामध्ये याआधी या सापाचं दर्शन कधीही झालं नव्हतं. मात्र बोर्डी आणि चिकूवाडी परिसरामध्ये हा साप आढळल्यानंतर नागरिकांनी त्याला पाहण्यासाठी गर्दी केली. टोमॅटो घेऊन जात असलेला ट्रक नाशिकमध्ये पलटलेला आहे. मात्र सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत येथून विंचूरकडे टोमॅटो घेऊन जात असलेला ट्रक हा चौफुलीजवळ असलेल्या सर्व्हिस स्टेशन जवळ उलटला. सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास ही दुर्घटना घडली. ट्रक चालकाला रस्त्याचा अंदाज न आल्यानं ट्रक पलटी झाला. सुदैवानं कोणतीही जीवितहानी यामध्ये झाली नाही. मात्र ट्रक आणि टोमॅटोचं मोठं नुकसान झालंय. सर्व टोमॅटो रस्त्यावर पडले आणि अक्षरशः तिथे चिखल झाला. मजूर आणि क्रेनच्या मदतीनं ट्रक आणि टोमॅटो उचलून इथे रस्ता साफ करण्यात आला. टोमॅटो व्यापाऱ्याला यामुळे मोठा आर्थिक फटका बसला आहे. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
तुमचं जीवन काही ठिकाणी अडलंय का? प्रेम समस्या, नोकरीतील अडचणी, व्यवसायात येणारे अडथळे किंवा नातेसंबंधातील ताण, मग या सर्व समस्यांवर एकच उपाय, श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्र. आपल्या समस्यांवर उपाय सांगणारे आणि ज्योतिष शास्त्राचे PhD तज्ज्ञ, लाल खिताब पुरस्कार प्राप्त श्री गोरखनाथ शास्त्रीजी आपल्या अनुभवावर आधारित मार्गदर्शन करणार. एकूण 7000 संतुष्ट ग्राहकांची विश्वासार्हता. आणि हे सर्व तुम्हाला मिळणार केवळ एका फोन कॉलवर. 18 मिनिटांमध्ये व्हिडिओ कॉलवर अनुभवा आणि आपल्या समस्या सोडवा. तुमचं जीवन बदलण्यासाठी केवळ एक फोन कॉल पुरेसा आहे. तेव्हा आजच श्री साई स्वामी ज्योतिष आध्यात्मिक केंद्राशी संपर्क साधा. तुमच्या समाधानाचा एकमेव मार्ग. तेव्हा आजच संपर्क साधा ज्योतिषाचार्य पंडित गोरखनाथजी शास्त्री PhD तज्ज्ञ यांना 7420843709 या क्रमांकावर. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. नाशिकमध्ये पोलिसांनी गुन्हेगारावर कारवाई केली आणि मुद्देमाल जप्त केलाय. नाशिकमध्ये गुन्हेगारी विरोधी आक्रमक कारवाई करीत पोलिसांनी चारचाकी वाहनातून गावठी कट्टा आणि चॉपर घेऊन फिरणाऱ्या एका गुन्हेगाराला अटक केली. संशयित आरोपी मिलिंद भालेराव वय वर्ष 37 याला नाशिकच्या गुन्हेविरोधी पथकानं सापळा रचून अटक केली. ही कारवाई वडाळा नाका परिसरात रात्री साधारण 11 वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. पोलिसांनी गुन्हेगाराकडून 2,43,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय, ज्यामध्ये देशी बनावटीचे पिस्तूल, 2 जिवंत काडतुसं आणि लोखंडी कोयता चॉपर यांचा समावेश आहे. जेजुरीमध्ये पोलीस बांधवांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. पुरंदर मेडिकल असोसिएशन आणि जेजुरी पोलीस स्टेशन यांच्या संयुक्त विद्यमानं जेजुरी पोलीस स्टेशनच्या मार्तंड सभागृहात पोलीस बांधवांसाठी आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराचं उद्घाटन पुरंदर मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण जगताप आणि जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाघ चौरे यांच्या हस्ते करण्यात आलं. या शिबिरामध्ये नेत्र तपासणी, हृदयरोग तज्ज्ञ, त्याबरोबर दंत आणि मधुमेह, स्त्री आरोग्य, त्वचा रोग आणि इतर आजारांची तपासणी करण्यात आली. पोलीस बांधवांच्या आरोग्याच्या दृष्टीने हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरला असून समाजाच्या सुरक्षिततेसाठी 24 तास कार्यरत असलेल्या पोलिसांसाठी ही आरोग्य सेवा पुरवण्यात आली. आजच्या बातमीपत्रात इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतं याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.
आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा police Maza news. अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.